सर्वसामान्यांना परवडणाऱ्या घरांचे स्वप्न दाखवणाऱ्या सिडकोने ऑक्टोबर 2024मध्ये 26,000 घरांची सोडत जाहीर केली होती. तत्कालीन सिडको अध्यक्ष संजय शिरसाट यांनीही घरे स्वस्तात उपलब्ध करून दिली जातील अशी घोषणा केली होती. पण प्रत्यक्षात राज्य निवडणुकीनंतर जाहीर झालेल्या किमती सामान्य नागरिकांच्या आवाक्याबाहेरच्या ठरल्या. या अन्यायकारक दरांविरोधात सिडको सोडतधारकांनी मनसे प्रवक्ते व शहर अध्यक्ष गजानन काळे यांच्या नेतृत्वाखाली आंदोलनाचा मार्ग स्वीकारला. पत्रकार परिषद, मानवी साखळी, पोस्टकार्ड मोहीम, इंजेक्शन मोर्चा सर्व करूनही सरकार आणि सिडको प्रशासन ढिम्मच. अखेर या उद्रेकाला सर्जनशीलतेची जोड देत वाशी येथे 13 एप्रिल 2025 रोजी एक भव्य चित्रप्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. सिडकोच्या विविध नोड्समधील वाशी, खारघर, तळोजा, खारकोपर, बामणडोंगरी अशा भागांतील सोडतधारकांनी स्वतःची व्यथा चित्र, पोस्टर्स आणि 3D मॉडेल्सद्वारे मांडली होती. या प्रदर्शनाला मुख्यमंत्र्यांसह अनेक नेत्यांना आमंत्रण देण्यात आलं होतं. मात्र कोणीही उपस्थित न राहिल्याने मुख्यमंत्र्यांचे व उपमुख्यमंत्र्यांचे मुखवटे घालून त्यांचे हस्ते प्रतिकात्मक उद्घाटन करण्यात आलं. त्याचसोबत प्रदर्शनात म्हाडा आणि सिडकोच्या घरांच्या किमतीतील तफावत दाखवली गेली. म्हाडा कुर्ल्यात 50 लाखात 500 चौरस फुटाचे घर देते, तर सिडको 292 चौरस फुटासाठी 75 लाखांची किंमत आकारते. खारकोपर आणि बामणडोंगरीतील घरांच्या किमतीतील तफावत, तळोजामधील प्रदूषण आणि दळणवळणाचा अभाव, कळंबोळीतील बस आगारावर उभारलेला प्रकल्प, छोटंसं स्वयंपाकघर हे सारे प्रश्न सर्जनशील पद्धतीने उभे केले गेले. इतकी आंदोलने करूनही सरकार आणि सिडको प्रशासनाला पाझर फुटत नाही याची खंत गजानन काळे यांनी व्यक्त केली. त्याचसोबत रेरा कायद्याचे अभ्यासक शहाजी पाटील यांनी उपस्थितांना कायदेशीर मार्गदर्शन दिलं आणि याच आंदोलनाचा पुढचा टप्पा म्हणजे येत्या बुधवारी मुंबईतील रेरा कार्यालयात तक्रार अर्ज दाखल करणे अशी घोषणा मनसेने केली आहे.
या ठिकाणी आम्ही या ठिकाणी प्रदर्शनाला भेट दिली. त्यावरून तुम्हाला माझा राजकीय प्रवास तर माहिती आहे. मी रिक्षावाला ते मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्याचा बनलो आहे. गोरगरिबांची ही घरं त्यांना परवडतील अशा किमतीत देणं हे आमचं कर्तव्य आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या या राज्यात बाळासाहेब ठाकरे, आदरणीय बाळासाहेब ठाकरे व धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा एक शिष्य म्हणून माझं कर्तव्य आहे की या गोरगरिबांची घरं त्यांना परवडतील अशा दरामध्ये त्यांना देणे. 20 ते 25% रक्कम आम्ही येणाऱ्या कॅबिनेटच्या बैठकीत निर्णय घेऊन कमी करू असं देवेंद्रजी व आमचं ठरलं आहे व याला जबाबदार असणाऱ्या सर्व अधिकाऱ्यांना सिडको MDंपासून सगळ्यांना निलंबित करू. त्याचबरोबर मी या प्रसंगी मनसेचे गजानन काळे यांचं देखील मी आभार व्यक्त करतो आणि म्हणून त्यांनी जो हा कार्यक्रम गोरगरीब सिडको रहिवाशांसाठी लावला, असं प्रदर्शन भरवून राज्य सरकारच्या डोळे त्यांनी अंजन घातलं, त्याबद्दल देखील मी त्यांचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो. सर्व गोरगरीब जनतेला हे महायुतीचं सरकार नक्कीच न्याय देईल असं आश्वासन देखील आम्ही या
उपमुख्यमंत्री साहेब, अर्थसंकल्प अधिवेशन झालं त्यावेळेला हा विषय का घेतला? त्याच्या अगोदरपासून हा प्रश्न चालू होता. एवढं मोठं अधिवेशन असताना हा प्रश्न का नाही हाती घेतला?
आम्ही या प्रसंगी महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांच्याशी सुद्धा चर्चा करू. येणाऱ्या कॅबिनेटमध्ये नक्कीच आपल्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळतील अशी मी ग्वाही देतो. धन्यवाद.
50 लाखापासून 75 लाखांपर्यंत अशी परवडणारी घरं अशा व्याख्येमध्ये ही घरं देण्यात आली. परवडणारी घरं 50 आणि 75 लाखाला असतात का, असा मूळ आमचा सवाल आहे. आणि ती फसवेगिरी कशा पद्धतीने सिडकोने केलेली आहे या संदर्भातलं आज 20 ते 25 पोस्टरच्या माध्यमातून मनसे आणि सिडको सोडतधारकांनी हे दाखवून दिलंय. यानंतर तरी आज प्रतिकात्मक पद्धतीने मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या हस्ते याचं उद्घाटन झालेलं आहे. त्यांना आम्ही आज हे समजून सांगितलेलं आहे, किमान आता तरी मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि सिडकोचे डोळे उघडतील आणि या सिडको सोडतधारकांचे किमान 25 ते 30% दर कमी होतील अशी अपेक्षा आम्हाला या प्रदर्शनातून आहे. जर पुढचं दिवसभर हे प्रदर्शन आहे, सगळ्या आमदारांना, 228 आमदारांना, सगळ्या मंत्र्यांना, 48 खासदारांना आम्ही निमंत्रण दिलेलं आहे. त्यांनी दिवसभरात इथे येऊन उपस्थिती दाखवावी आणि सरकारला जाब विचारावा एवढं आमचं म्हणणं आहे.
लोकांचे, ग्राहकांचं पाहिलं, संताप पाहायला मिळाला. प्रतिबंधात्मक असलं तरी देखील त्यांची जी ओरड आहे ती दिसून आली. काय म्हणाले?
मराठी माणसाचं, सर्वसामान्य गोरगरिबाचं घर या मुंबई नवी मुंबई परिसरात होण्यासाठी,
एक मिनिट जरा खाली. हा हा हा.
सर्वसामान्य मराठी माणसाचं गोरगरिबाचं घर व्हावं म्हणून मोठ्या अपेक्षेने तो म्हाडा असेल किंवा सिडकोमध्ये फॉर्म भरतो, पण हे घर त्याला मिळू नये अशा पद्धतीचेच प्रयत्न सिडको आणि राज्य सरकारकडून चाललेत की काय असा संशय घ्यायला जाग आहे.
त्यामुळे
त्याचाच निषेध करायला आज इथे आलोय. रविवारचा दिवस आहे, ट्रेन बंद आहे, मेगा ब्लॉक आहे, तरी शेकडोने सिडको सोडतधारकांनी इथे उपस्थिती दाखवलेली आहे. माझी राज्य सरकारला कळकळीची विनंती आहे, गेल्या काही महिनाभरापासून उन्हातान्हात मानवी साखळी आंदोलन असेल, इंजेक्शन मोर्चा असेल, पत्रकार परिषद असेल, पोस्टकार्ड पाठवणं असेल, आता फक्त आम्ही जीव देणं बाकी आहे की काय, एवढे सरकारने आमच्यावरती वेळ आणू नये ही विनंती आहे.
Madhuri Kamble, news RTR, Vashi, Navi Mumbai.